दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे खूप मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक मतं होती एकेकाळी, जी लोकसभेत तुम्ही तसं सांगितलं की तो दुरावला आहे, तो कसा परत येणार? अल्पसंख्याक मतं कशी परत येणार?
आता आम्ही मी ह्या सरकारमध्ये असताना मार्टी आणलं, आणलं की नाही का? इतक्या वर्षात मार्टी आलं, सारथी आलं, महाज्योती आलं, आरटी आलं, बार्टी आलं, आदिवासींच्या संदर्भातलं टार्टी आलं. नीट आहे का? टार्टी आदिवासींच्या करता, बार्टी मागासवर्गीय समाजाच्या करता,
मागासवर्गीय आरटी आणलं बहुजन समाजासाठी,
सारथी बहुजन समाजाच्या करता, अमृत ब्राह्मण समाजाच्या करता, म्हणजे ह्या घटकाच्या करता, आणि महाज्योती ओबीसी समाजाच्या करता.
आरटी आणलं मातंग समाजासाठी,
आता हे सगळं करत असताना आता अधिवेशनाच्या वेळेस आरटी आणलं, ते मातंग समाजाच्या करता आणलं.
मातंग समाज.
मुस्लिम समाजाची बरेच दिवसाची मागणी होती मार्टीची, आम्ही आणलं, मंजूर केलं. आम्ही मुस्लिम समाजाच्या करता एक हजार कोटी रुपये मौलाना आझाद महामंडळाला भागभांडवल आम्ही केलं, जे कधीच काँग्रेसच्या राजवटीत झालं नव्हतं. आम्ही त्याच्यामध्ये तीस कोटीची शासन हमी होती कर्जाच्या करता मौलाना आझाद महामंडळाच्या, ती आम्ही पाचशे कोटी केली.
पण याच्या योजनांना येईल तुम्हाला वाटतं?
केलं
मुस्लिम समुदायामध्ये जी नाराजी ना दादा ती वेगळी आहे, टार्गेट केलं जात आहे त्यांच्याबद्दल, धार्मिक विद्वेष पसरवला तर फार राग आहे ना.
नाही, असू द्या. ह्या अहो मी मी सरकारमध्ये असताना मी विशालगडला गेलो की नाही, त्यांना आधार दिला की नाही, त्यांना सरकार म्हणून आम्ही मदत केली की नाही, त्याच्या संदर्भामध्ये जिथं कुठं घटना घडल्यानंतर आमचा पक्ष सेक्युलर विचारधारेचा पक्ष आहे, आम्ही त्या पद्धतीनं काम करतो.
हा, बरोबर. त्याला विशाळगडच्या घटना तुम्ही उल्लेख केला दादा ना, त्याला स्टेट स्पॉन्सर्ड घटना म्हणूनच अनेक जण त्याच्यावरती टीका करतायत की राज्य सरकारने ते होऊ दिलं, पोलिसांनी तिथे बघायची भूमिका घेतली असा.
अजिबात नाही, असे दादांत खोटं आहे. कशाला कोण बघायची भूमिका घेईल? कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे राज्यकर्त्यांचं कामच आहे.
पण मग झालेला प्रकार चूक की बरोबर दादा?
नाही नाही, मी कधीच कसल्या गोष्टीचं समर्थन करत नाही. प्रत्येकाने आपलं भान ठेवून हे राज्यमध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांची जी विचारधारा सांगती त्याच विचारधारेने सगळ्यांना पुढे जावं लागेल, त्याच्यातच राज्याचं हित आहे असं माझं ठाम मत आहे.
Zee चोवीस तास.